सरकार आधीच हळू, त्यात झालाय गळू. महाराष्ट्राची वाटचाल गतीकडून अधोगतीकडे चालू असल्याचे दिसून येते. घडणाऱ्या सर्व घटना साक्षीदार म्हणून पुढे आ वासून उभ्या राहतात. पक्ष फोडून सरकारे बनविली तरी खा खा खाणाऱ्यांचे पोट भरत नाही. सर्वच भ्रष्टाचारी संगती घेऊन त्यांना भ्रष्टाचारी सापडायला तयार नाही. ईडी, सीबीआय हाताशी धरून ज्यांना खडी फोडायला पाठवले ते बाहेर येऊन आता नरकातला स्वर्ग सांगत आहे. आता कामगारांना फासावर लटकविण्याचा अफजलखानी विडा उचललेला दिसतो. बारा तास ड्युटी करून एक प्रकारे कामगारांच्या गळ्यात फास टाकण्याचे प्रयोजन होय. मानव हे यंत्र नाही. यंत्रसुद्धा जास्त चालले की गरम होते. माणसाची बातच न्यारी होय. ऊन, वारा, पाऊस मौसमानुसार त्रासदायक ठरते. जेथे आठ तास ड्युटीवर अनेक समस्या उभ्या राहतात, तेथे बारा तास ड्युटी केल्यानंतर कामगार कशाप्रकारे समस्यांत पिसले जाणार? शरीराला निदान आरामासाठी सहा तास कोणत्याही परिस्थितीत मिळायला हवे. बारा तास ड्युटीमध्ये ते शक्य नाही. मशीनला आराम दिला नाही तर वेगवेगळे बिघाड निर्माण होतात. तसे मानवालाही अनेक व्याधींना सामोरे जावे लागेल. त्याने कामगार आत्महत्येकडे आपोआप ओढला जाईल, हे ध्यानात यायला हवे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.